खूप थंडी आहे, एवढ्या थंडीमध्ये बोलवली. बोल.
मंगेश, मला तुला काहीतरी सांगायचं होतं.
काय?
माझं लग्न जुळलं. आता आपण नाही भेटायचं, आता फक्त फ्रेंड्स राहणार आहोत, फक्त फ्रेंड्स. सगळे वेल सेटल आहेत.
मी वेल सेटल नाही आहे ना. अशा मुलासोबत कोण लग्न करणार आहे ज्याची इन्कमच नाही आहे? तू का म्हटली होती मला का मी आत्ता जॉबला लागली रे, 2 वर्ष तर मी लग्न नाही करणार आहे, नाही करणार आहे मी 2 वर्ष लग्न. आपण काहीतरी उपाय करू याच्यावर, तू काहीतरी कर. काय करतात तुमचे ते?
सॉफ्टवेअर इंजिनियर आहे जबलपूरला.
शिप्रा.
हां.
एक काम करशील?
हां.
जॉब तर तू करणार आहे.
हो.
मला महिन्याला 3000 रुपये देशील रूम भाड्यासाठी?
मी तुम्हाला होल्डवर ठेवलं होतं ना, मी तयार आहे लग्नासाठी.
जातेस तर जा सोडून, पण महिन्याकाठी 500 रुपये तर पाठवत जा ना, फक्त 500.
कुत्र्याची शेपूट वाकडीची वाकडी जाते तसा आहेस तू.